काय नाव आहे आजी तुमचं?
मा नाव बाबाबाई पुंडलिक चव्हाण.
काय त्रास होत तुम्हाला?
मला हे पाय आहे ना बाई, या पायाचं शिर आहे, याच्यातच गेली ती हे कमरामध्ये.
हं, हं,
मला ते चालूच नाही. मग कधी कधी असं चालणं पडे, शेतात जर जाणं असलं ना, शेताचं काम तर सोडूनच दिलं, पण कधी कधी जायचं.
हं. तुम्हाला इथं आपल्या तिथं आल्यावर मग काही फरक पडला वाटला का?
हं. फरक वाटला ना मला, फरक वाटला ना.
किती वाटला?
आता मला चालता येऊ राहिलं.
पहिले चालता येत नव्हतं?
नाही ना, का ते चाले मी पण मग लय जसं इतकं इतकं गेलं का लगे बसलं, मग तळ पायाला मग दमा दमानच लागल ना.
हां. पहिले कुठं दाखवलं तुम्ही?
अरे बाबा, पहिले तर चालूच मी पहिले दाखवलं एम जी एमला, सह्याद्री, एस I, इथून एवढे दवाखाने करून गेले.
हं, हां.
मग घरी बोरगाव, भराडी, सिल्लोड, सुमन हॉस्पिटल, काहीच फरक नाही.
मग आपल्या इथं आल्यापासून फरक वाटला ना?
इथं फरक वाटला.
आता बसता येतं, चालता येतं व्यवस्थित?
हां, मग आता एवढे रग लागत नाही, इथं लयच लागेल मग ती, मग असं होऊन जाय ते.
हां हां हां.
मग असं असं ठेवायचं हात, इतकं आणि इतकं गेलं का लगेच बसायचं.
आता बराचसा फरक वाटला ना?
बरंच वाटलं आता. मग आखी पडलच ना आखी आता.
हो.